नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. गारांचं पीक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड तालुक्यातील अन्वी येथे गुरुवारी वादळी वाऱ्यासह गाराचा पाऊस झाला. गारांमुळे अन्वी येथील शेतकरी रवींद्र रामदास बनकर यांच्या शेतातील नर्सरीचे अतोनात नुकसान झाले. नर्सरीसाठी लावण्यात आलेल्या नेट शेडवर साचलेला गारांचा थर तसेच नर्सरीमध्ये लागवडीयोग्य मिरचीची 1.5 लाख रुपये वाया गेली. सलग दुसऱ्या दिवशीही तडाखा. मुख्यमंत्र्यांचे मदतीचे निर्देश, निवडणूक आयोगाला विनंती करणार. मुख्यमंत्र्यांकडून पिकाच्या पंचनाम्यांचे आदेश. बँक चालवायची तरी कशी? बँकेच्या 38 पैकी 32 कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी. दिल्लीत राष्ट्रपती राजवट, केंद्र सरकारकडून तयारी सुरू, आपचा आरोप. गृह मंत्रालयाला विनाकारण नायब राज्यपालांचे पत्रे. IMDचे महासंचालक KS Hosalikar यांचे मत, राज्यातील हवामानाच्या नियोजनासाठी हवे विशेष मंत्रालय. झाडांवर रोषणाई करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे महापालिकेचे आदेश. न्यायालयाच्या दणक्याच्या भीतीने उचलले पाऊल, तक्रार आल्यावर कारवाई. कुणी ॲडव्हान्स फी भरायला सांगितली तर तुम्ही काय करा? सायबर क्राईममध्ये रशिया टॉपवर, चीन तिसऱ्या स्थानावरती. वर्ल्ड सायबर क्राईम इंडेक्स अहवालानुसार भारत हा 10व्या क्रमांकावरती. शेतकरी हिताच्या निर्णयाला विमा कंपन्यांचा विरोध. अखेर पिवळ्यापुढे पांढरे सोने फिके, कापसाचे भाव 7,500च्या आत स्थिरावले. याचबरोबर कापसाचा उताराही घटला. जिल्ह्यात यावर्षी कापसाच्या पिकाला पावसाचा खंड व नंतर अवकाळी पावसाचा फटका बसला. त्यामुळे फळधारणा कमी होऊन नंतर बोंडे काळवंडल्याने कापसाच्या उत्पादनात मोठी घट येत आहे. वाळू तस्करीची अशी ही पद्धत, पंटर आधी लोकेशन सांगतो, मग होतो हायवाचा प्रवेश. सर्व्हर डाऊन, शेतकरी KYC करणार कशी? सर्व्हर डाऊन असल्यामुळे KYC होणे कठीण झाले आहे. सर्व्हरची अडचण येत असल्याने KYCसाठी ई सेवा केंद्रावरती शेतकऱ्यांना चकरा माराव्या लागत आहेत. राज्यातील संसद आदर्श ग्राम योजनेचे 2000 कामे कागदावरच, विद्यमान खासदारांना द्यावे लागत आहे जनतेच्या प्रश्नांचे उत्तर. लोकसभेची धामधूम, इकडे पाणी टंचाईचे सावट. अकोला बुलढाण्यात दुर्भिक्ष, 37% जलसाठ्यावर काढावे लागणार 4 महिने. अकोला बुलढाणा जिल्ह्यावरती जलसंकट. निवडणुकीच्या लगीनघाईत जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचीही लगबग. पंचायत समिती व विभाग प्रमुखाकडून सेवा ज्येष्ठता यादी 22 एप्रिलपर्यंत जमा होणार. शेतकऱ्यांना अनिष्ट तफावत असलेल्या विकासामार्फतच कर्ज वाटप करावे. उपाध्यक्षांसह संचालकांचा बँकेला घरचा आहेर, जिल्हा बँकेने निर्णय बदलावा. केंद्र सरकारमधील 30 लाख रिक्त पदे भरणार. राहुल गांधी हे युवकांच्या अप्रेंटिसशिपसाठी करणार कायदा. कोणत्याही परिस्थितीत राज्यघटना बदलणार नाही, राज्यघटना आमच्यासाठी गीता, कुराण, बायबल असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले. सुफी गायक हंसराज हंस यांना शेतकऱ्यांचा घेराव, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून प्रश्नांची सरबत्ती.
केजरीवालांना दिलासा मिळाला नाही तर आपचे अस्तित्व येणार धोक्यात. सर्वांचे लक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे. आपचे आमदार तसेच खासदार सुद्धा चिंतेत. आधारमुळे घरबसल्या मिळणार पैसे. पोस्ट पेमेंट बँकेची योजना, रक्कम पोस्टमन घरी आणून देणार.
तुम्हाला
पैसे कशा प्रकारे मिळतील बघा. भारतीय पोस्ट पेमेंट बँकेच्या वेबसाईटवर तुम्हाला जावे लागेल. तिथे डोर स्टेप पर्याय निवडून घ्यायचा.
आहे.
त्यानंतर आपले नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, पत्ता, पिनकोड इत्यादी माहिती भरून घ्यायची आहे. आता यानंतर I ॲग्रीवरती क्लिक करा. थोड्याच वेळात पोस्टमन तुमचे पैसे घेऊन तुमच्या घरी येईल. तुम्हाला किती पैसे काढता येणार बघा. आधार ATMद्वारे 10,000 रुपयांपर्यंत तुम्हाला रक्कम काढता येणार आहे. रोजगार क्षेत्रासाठी गुड न्यूज, ही टेक कंपनी देणार 10,000 नोकऱ्या. कितीचे पॅकेज मिळणार बघा. TCSने गेल्या महिन्यात नॅशनल क्वालिफायर टेस्ट घेण्याची घोषणा केली होती. या टेस्टच्या माध्यमातून कंपनी 9 पदवीधरांची भरती करत असते. 26 एप्रिल रोजी ही टेस्ट होणार आहे. टेस्टद्वारे 3 श्रेणीमध्ये ही भरती करण्यात येईल. निंजा श्रेणीत सहाय्यक भूमिका दिली जाणार आहे व 3.5 लाखाचे पॅकेज असेल. डिजिटल व प्राईम श्रेणीत विकास काम दिले जाईल. त्यांचे पॅकेज हे 7 ते 11.5 लाख रुपयापर्यंत असेल. मनोरंजन तसेच क्रिकेट क्षेत्राबद्दल माहिती जाणून घेऊया. बडे मिया छोटे मियाने जगभरात कमवले 36.33 कोटी रुपये. बदोनी अर्शद यांनी सावरले. यजमानांची फलंदाजी गडगडली. कुलदीपने घेतली लखनौची फिरकी. 2027चा विश्वचषक जिंकण्याची इच्छा, रोहित शर्मा निवृत्तीचा विचार करत नसल्याचे केले स्पष्ट. सध्या IPLचे सामने सुरू असून सर्वात दर्जेदार खेळी हा राजस्थान संघ खेळत आहे. सर्व संघांची कामगिरी तुम्ही चार्टबोर्डच्या माध्यमातून बघू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.